लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये खऱ्या अर्थाने अद्वैतने कलाला न्याय मिळवून दिलेला आहे आणि या सगळ्यामध्ये अद्वैतने सरोजच्या विरोधात स्टेजवरती सुद्धा आता तिचं कोणतंही म्हणणं न ऐकत जे काही कमाल केले त्यामुळे खऱ्या अर्थाने अख्ख्या कोल्हापुराच्या समोर त्याने आता सरोजच्या वरती कलाला कसं स्थान दिलंय आणि सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहूया. सरोजचा जळफळाट कोल्हापूरकरांच्या समोर आता सरोजने केलेला तमाशा सगळं पाहायला मिळणार, पण अद्वैतचा ठामपणा कलाच्या बाजूने पण पाहायला मिळणार. आता इकडे राहुलचे गुंड मुद्दामच या सगळ्यामध्ये अद्वैतच्या गाडीसमोर येतात आणि मग तमाशा सुरू करतात. त्या ड्रायव्हरला बडबडायला लागतात, त्या ड्रायव्हरला खाली उतरवतात. काय रे, गाडी तुझीच असल्यासारखा कसला माज करतोयस रे, आ काय तुझ्या बापाचे रोड आहे का, असं म्हणत त्याच्या अंगावरती ओरडतात. त्यावरती अद्वैत तिकडे येतो आणि ओ काय बोलताय तुम्ही, त्या गाडीमध्ये मी सुद्धा बसलेलो होतो, त्याची कोणत्याही प्रकारची काहीही चूक नाहीये, तुम्हीच खरं तर मध्ये मध्ये कडमडत तिकडे आता आला होतात आणि हे बघा त्याची चूक नसताना तुम्ही त्याच्या अंगावरती असे ओरडू शकत नाही. यावरती कला म्हणते, हो तर काय, रस्त्यावरती ही अशी सरासर मनमानी आम्ही तुम्हाला करू देणार नाही. यावरती त्या लोकांना भांडणच करायची असतात, म्हणजे काही झालं तरी त्यांना भांडणच करून या सगळ्यामध्ये आता मात्र या इकडे दोघांनाही अडकवायचं असतं किंवा उशीर करायचा असतो किंवा अजूनही काही करायचं असतं. पण त्याच वेळेला इकडे आता अद्वैत म्हणतो, जाऊ दे, यांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाहीये, आपण इकडून निघूया. यावरती तो माणूस म्हणतो, असं कसं तुम्ही निघाल? आता त्याला अद्वैतला काहीही करून अडकवायचंच असतं, अद्वैतला काहीही करून थांबवायचंच असतं, म्हणून तो अद्वैतला न जाऊ देण्यासाठी, हे बघ आमच्या एरियामध्ये येऊन जर का आमच्याच विरुद्ध कारस्थान करण्याचा प्रकार केलात ना तर. यावरती कला म्हणते, आम्ही काही बोलतच नाही आहोत, तुम्हीच बोलत चाललेले आहात. आणि हे बघा हा कोण आहे तुम्हाला माहिती आहे का, द अद्वैत चांदेकर. यावरती मग मात्र आता इकडे बोलायला लागतात लगेचच ते गुंड, काही गरज नाही आहे, हा कोणी असला तरी आम्ही याला काही सोडणार नाहीये. अद्वैत म्हणतो, हिच्याशी असं बोलायचं नाही हा, असं म्हणत कला आणि अद्वैत हे दोघं जण एकमेकांची बाजू घेत असतात आणि एकमेकांना या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे हे करण्याचा, प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करत असतात. पण गुंड या सगळ्यामध्ये मुद्दामच मुद्दामच हे सगळं करत असतात, जेणेकरून ते आता अद्वैत कलाला थांबवतील. आणि हे बघ, आमच्या एरियात येऊन जर का आमच्या विरुद्ध कारस्थान करण्याचा प्रयत्न केलात तर मात्र तुम्हाला उलट लटकवण्यात येईल, लक्षात घ्या. अद्वैत म्हणतो, तुम्ही मला उलट लटकवणार, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मला जायचं आहे, मला या सगळ्यामध्ये तुमच्या नादी लागायचं नाहीये आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता तुम्हाला मी सोडून देतोय आणि मला इथून जाऊ दे. असं म्हटल्यावर ते आता गुंड विचार करतात, अरे बापरे, हा तर काही आपल्याशी भांडायला पण तयार नाहीये किंवा हा आपल्याला तितका वेळ पण द्यायला तयार नाहीये, मग काय करायचं? मग मात्र आता या सगळ्यामध्ये ते गुंड त्याच्या तोंडावरती क्लोरोफॉर्मचा आता तो रुमाल ठेवतात, जेणेकरून त्याला आता त्याचं बेशुद्ध होईल आणि तो त्या ठिकाणी पोहोचू शकणार नाही. हाच डाव असल्या कारणाने मग आता अद्वैत त्या क्लोरोफॉर्मच्या रुमालाचं त्याच्या तोंडावरती शिडकावा केल्यामुळे तो बेशुद्ध पडतो आणि आता कला मात्र हादरते. ती ड्रायव्हरला सांगते, तुम्ही काही लोकांची मदत घ्या आणि त्या गुंडांना पकडा, मी बघते याचं काय करायचं ते. असं म्हणत ती अद्वैतला आपल्या मांडीवरती घेते आणि आपल्या मांडीवरती अद्वैतला घेऊन ती त्याला पाणी मारण्याचा, त्याला उठवण्याचा आपापल्या परीने प्रयत्न करत असते. पण अद्वैतला काही शुद्ध येत नसते. कला इकडे तिकडे पाहत असते आणि तिला काही मदतीचं ती अपेक्षा करत असते. तोपर्यंत इकडे आता आयोजक आणि सगळेच जण अद्वैतची वाट पाहत असतात. चांदेकरांना स्थानापन्न होण्यासाठी सीट दिल्या जातात आणि फ्रंट सीटवरती चांदेकर बसतात. तोपर्यंत तिकडे आता खरे कुटुंब येतं आणि आता आबा म्हणायला लागतात, अरे वा, आपले तर व्याही आले, या या या, तुम्ही सुद्धा इकडेच बसा. असं म्हणत आबा त्यांना आपल्याच बरोबरीने बसवतात आणि हे काही सरोज आणि रोहिणी या दोघींना सुद्धा आवडत नसतं. दोघींचा जळफळाट होत असतो आणि दोघी जणी इकडे तिकडे बघत असतात आणि रोहिणी विचार करते, नक्की आता राहुलचा प्लॅन तरी काय आहे, मला तर काहीच कळत नाहीये की हा राहुल करतोय तरी काय. आणि आबा म्हणत असतात, काय ग सरोज, अगं अद्वैत कुठे राहिला, म्हणजे आत्तापर्यंत अद्वैतने इकडे येणं गरजेचं आहे पण तो काही आलाच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, आबा मी बघते कॉल करून. असं म्हणत आता इकडे सरोज कॉल करायला लागते. तोपर्यंत राहुल सांगतो, थांब सरोज मामी, काळजी करू नकोस, मी बघतो, आत्तापर्यंत तो यायला हवा होता, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा त्याने इथे असणं अपेक्षित होतं. असं म्हणत तो मुद्दाम सगळ्यांना घाबरवायला लागतो. तोपर्यंत रोहिणी राहुलला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते, काय रे, तू तर मला जास्तच जरा पॉझिटिव्ह दिसतोयस, त्याला बघायला काय जातोयस, त्याची काळजी काय घेतोयस, तो नाही आहे तर बरंच आहे ना, तू कशाला या सगळ्यामध्ये त्याची काळजी करतोयस. यावरती राहुल म्हणतो, चिल, माझा जो काही प्लॅन आहे ना तो प्लॅन यावेळेला फ्लॉप होणार नाही. रोहिणी म्हणते, प्लॅन तुझा आहे ना म्हणून असं टेन्शन आलंय, आत्तापर्यंत कधी रे तुझा एक तरी प्लॅन यशस्वी झालाय, तुझा प्लॅन अजिबात यशस्वी कधी होतच नाही. यावरती आता इकडे राहुल सांगायला लागतो, चिल, मी ना आता जे काही करेन ना तू बघशीलच, यावेळेला तो इथपर्यंत पोहोचणारच नाहीये, फक्त तुझ्या साईडने तू खिंड लढव. असं म्हणत तो आता इकडे येऊन बसतो नैनाच्या बाजूला. नैना आणि त्याने बरोबर ठरवलं असतं, एकमेकांना थम्सअप करत दोघांची आता इकडे कारस्थानं चालूच असतात. आणि तोपर्यंत संगीता विचार करते, हे काय, अद्वैतराव का नाही आले, प्रोग्राम तर सुरू व्हायची वेळ आली पण अद्वैतरावांचा काहीच पत्ता नाहीये. असं म्हणत संगीता इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत आता अजूनही अद्वैत काही आलेला नसतो, त्यामुळे तिला जरा चिंताच वाटायला लागते. सरोज आता विचार करते, मी फोन करून बघते, जेणेकरून हा जर का कुठे अडकला असेल तर मला त्याला तिथपर्यंत हे करता येईल. तोपर्यंत आयोजक येतात आणि मॅडम आत्ता आपल्याला प्रोग्राम सुरू करायला लागणार आहे, पण अद्वैत सर अजूनही आलेले नाही आहेत. सगळे लोक खोळंबलेत, सगळेच खोळंबल्यामुळे प्रमुख पाहुणे पण खोळंबलेत. आपल्याला प्रोग्राम सुरू करायला लागेल. बघा बरं तुम्ही अद्वैत सर कुठे आहेत ते, असं म्हणत आता पाहुणे सरोजला अद्वैतला कॉल करण्यासाठी सांगतात. यावरती सरोज म्हणते, हो मी कॉल करून बघते, असं म्हणत सरोज या सगळ्यामध्ये आता कॉल करते घरी. घरी कॉल करून ती आता इकडे अंजूला विचारते, अंजू अगं हे दोघं जण घरातून निघाले का? अंजू म्हणते, हो बराच वेळ झाला, आत्तापर्यंत ते कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचायला हवे होते, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज विचारते, त्या दोघांचा काही फोन आला होता का? त्या अति आगाऊ मुलीचा फोन आला होता का? त्यावरती मग मात्र आता इकडे अंजू म्हणते, नाही दोघांचाही काही कॉल आला नव्हता, असं म्हटल्यावरती सरोजच्या रागाचा पारा चढतो. इकडे आता रोहिणीला ही अपॉर्च्युनिटी ग्रॅब करायची असते आणि त्यामुळे ती म्हणते, काय ग सरोज वहिनी काय झालं? अद्वैत आणि कला कुठे आहेत दोघं जण? सरोज म्हणते, ते घरून तर निघालेत. यावरती मग आता रोहिणी सांगायला लागते, ते जर का घरून निघाले असतील तर ते आहेत तरी कुठे? म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत इकडे येणं अपेक्षित होतं. यावरती आता हे बघ, मला नाही वाटत की तो अद्वैत इकडे येईल, बहुतेक कला आणि तो परस्पर कुठे गेले असतील का? अगं बघ ना, म्हणजे आता तुझा फोन पण न उचलण्यापर्यंत जर का त्याची मजल गेलेली आहे तर या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे. आपण या सगळ्यामध्ये ना जरा तरी विचार करायला पाहिजे, असं म्हटल्यावरती इकडे तोपर्यंत कला मदतीसाठी इकडे तिकडे पाहत असताना तिला या सगळ्यामध्ये अचानकपणे एक भेळवाला दिसतो. त्या भेळवाल्याला ते बोलवते, ओ दादा, ओ दादा इकडे या, मला एक कांदा द्या बरं, असं म्हणत त्या भेळवाल्याच्या इकडून ती कांदा घेते. कांदा घेतल्यावरती ती या सगळ्यामध्ये आता तो कांदा फोडते, अद्वैतच्या नाकाला लावते. नाकाला कांदा लावल्यावरती अद्वैतला अचानकपणे जाग येते, कुठे आहे मी, किती वेळ आहे मी, जायचंय ना आपल्याला, असं म्हटल्यावरती कला सांगते, त्या लोकांनी तुझ्या नाकाला क्लोरोफॉर्मचा रुमाल लावल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत शुद्धीवरती येतो. तोपर्यंत ड्रायव्हर आता ड्रायव्हरला इकडे येतो आणि कला फोन करून लगेचच बोलवून सुद्धा घेते. ड्रायव्हर येताना त्या सगळ्या लोकांना पकडून घेऊन येतो, सोबत चार माणसं सुद्धा असतात. मग काय, कला आता दे दनादन त्यांना मारायला उत्सुक असते. तोपर्यंत ती ड्रायव्हरला सांगते, तुम्ही एक काम करा, याला ताबडतोब आता स्पर्धेच्या ठिकाणी घेऊन जा, काहीही झालं ना तरी हा स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचलाच पाहिजे, मी बघते या लोकांचं काय करायचं ते, असं म्हणत ड्रायव्हर सोबत अद्वैतला स्पर्धेच्या ठिकाणी वेळेतच पाठवत कला तिथे पडलेला दंडुका घेते आणि तो दंडुका घेऊन आता बदड बदड बदडण्यासाठी त्या लोकांना तयार झालेली असते.
तोपर्यंत कला सांगते, काय माझ्या नवऱ्यावरती हात उगारलात का? तुमची इतकी हिंमत झाली की तुम्ही माझ्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केलात का? त्याला अडवलं आणि हे सगळं करायला लावलं, तुम्हाला मी आता सोडणार नाहीये असं म्हणत चिडलेली आता इकडे कला ताबडतोब तो दंडुका घेते आणि बेदम त्यांना आता इतकं मारते की त्यांना या सगळ्यामध्ये आता काय करावं, ही बाई आहे की कैदाशीण आपल्याला हे करण्याचा प्रयत्नच करत नाहीये. ती या सगळ्यामध्ये जे काही करते ना यामुळे सगळेजण घाबरतात. कला त्यांना अद्दल घडवते, चांगलीच अद्दल घडवत कला या सगळ्यामध्ये त्यांना आता हे करण्याचा प्रयत्न करते आणि ती माफी, ओ ताई परत तुमच्या नवऱ्याच्या आधी लागणार पण नाही, आता तरी आम्हाला सोडा, ओ ताई सोडा असं म्हणत ते कलाची माफी मागायला लागतात आणि कलाला आम्हाला सोडा आम्हाला सोडा इतकंच आता बोलत असतात. कला सांगते, पुन्हा जर का चांदेकरच्या वाटेला गेलात ना तर गाठ तुमची माझ्याशी आहे. कलाने त्यांना मारून मारून जवळजवळ बेशुद्धच करून टाकलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये कला आता पूर्णपणे ह्या लोकांना मारते आणि तिकडून निघते. तोपर्यंत आता इकडे आयोजक सांगत असतात, आम्हाला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही ना लवकरात लवकर अद्वैत चांदेकर यांना बोलवा, कारण आपण फार वेळ थांबू शकत नाही आहोत, नाहीतर आम्हाला वाटतं की आम्हाला हा प्रोग्राम सुरू करायला लागेल. आबा म्हणतात, प्रोग्राम सुरू करायला पण बक्षिसाचं काय किंवा पारितोषिकाचं काय? यावरती आता इकडे आयोजक सांगतात, मी खरं सांगू का तर जर का आता तुमच्याचपैकी कोणीतरी चांदेकर हे पारितोषिक घेण्यासाठी स्टेजवरती आलं तर बरं होईल. म्हणजे कसं आहे, त्या चांदेकरपैकी कोणीतरी तुम्ही पाठवलं ना तर आपण या गोष्टी सुरळीतपणे करू शकू. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण विचार करायला लागतात. त्यावरती रोहिणी आबांकडे येते, आबा आयोजक बरोबर बोलतायत, किती वेळ ते या सगळ्यामध्ये थांबतील? मला काय वाटतंय माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये राहुलला आता बक्षीस घेण्यासाठी पाठवूया का? त्यावरती तिकडे आता सरोज येते. सरोजला आबा म्हणतात, काय ग सरोज आता काय करायचंय? म्हणजे आयोजक तर थांबायला तयार नाहीयेत, कारण बराच उशीर पण झालेला आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं बरोबरच आहे, ते किती वेळ थांबतील? त्यामुळे मला असं वाटतंय की आपण ना हे बक्षीस स्वीकार करायला आपल्याच कुणाला तरी स्टेजवरती पाठवूया का? यावरती आता इकडे सांगायला लागते, सरोज सांगायला लागते, आबा मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना चांदेकर म्हणून आता सोहमला पाठवूया, कारण सोहम इकडे बरोबर जाऊ शकेल, कारण तो चांदेकर आहे ना. यावरती आता रोहिणी चिडते, काय ग सरोज वहिनी तुझा प्रॉब्लेम काय आहे? माझ्या मुलाला स्टेजवरती पाठवायला तुला काय प्रॉब्लेम होतोय? यावरती सरोज सांगते, हे बघ काहीही झालं ना तरी तो फडतरे आहे, राहुल फडतरे आणि सोहम हा चांदेकर आहे. चांदेकरांचा अवॉर्ड घेण्यासाठी कोणीतरी चांदेकरच जायला पाहिजे, मग तो छोटा असो किंवा मोठा. यावरती रोहिणी म्हणते, वा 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 सरोजवहिनी, शेवटी दाखवलीस ना स्वतःची हे, म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये मला मला आणि माझ्या मुलाला कधीही आपलं मानतच नाहीस ना. म्हणजे मी आणि माझ्या मुलाने इकडे तुमच्या पुढे मागे करायचं आणि आता या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त त्याला फाईल घेऊन पाठवायचं आणि आता हे सगळं मी चालू देणार. माझा मुलगा सुद्धा या सगळ्याचा इतकाच अधिकारी आहे आणि त्यामुळे तू माझ्या मुलाचा अधिकार हा डावलू शकत नाहीस. अगं मुलाचा तुझ्याच अवॉर्ड आहे, जर फक्त माझ्या मुलाने घेतला तर काय मोठं बिघडणार आहे. पण नाही, तुला या सगळ्यामध्ये ना माझ्या मुलाला फक्त साईडला करून ठेवायचं आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा मान पान द्यायचा नाहीये. आबा बघा हा, मी हे ऐकणार नाहीये, मी या घराची मुलगी आहे आणि आता या सगळ्यामध्ये मी सांगून ठेवते की माझ्या अंगात सुद्धा चांदेकरांचंच रक्त आहे आणि त्यामुळे जर का तुम्ही माझ्या राहुलला या सगळ्यामध्ये करू दिलं नाही तर चांगलं नाही होणार. आबा म्हणतात, सरोज अगं जरा थांब, जाऊ दे, करू दे. आता या ठिकाणी आपण जर का भांडणं करत बसलो तर आपल्या भांडणामध्ये लोकांचा फायदा होईल आणि उगाचच अख्ख्या या सगळ्या ह्याच्यासमोर आपल्याला बदनामी करायला लागेल. त्यामुळे प्लीज सरोज, तू तरी माघार घे. काहीही झालं ना तरी सुद्धा रोहिणीच्या नादी लागू नको. रोहिणी तू जरा शांत बस, कारण ना इकडे चार लोक आपल्याकडे बघतायत आणि चार लोक आपल्याला बघतायत ही गोष्ट लक्षात ठेव. चांदेकरांची खूप अब्रू आहे या गावामध्ये, असं म्हणत आता आबा तिकडा शांत बसायला सांगतात. पण सरोजला अजूनही मान्य नसतं की या सगळ्यामध्ये राहुलला बक्षीस घेण्यासाठी पाठवावं. फायनली आबा म्हणतात, सरोज अगं राहू दे, जाऊ दे राहुलला, काहीही झालं, राहुलने बक्षीस घेतलं, सोहमने बक्षीस घेतलं तरी आपल्याला फारसा काही फरक पडू द्यायचा नाहीये, कारण बक्षीस आपल्या अद्वैताचंच आहे की नाही, त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत आबा मध्य काढतात. कारण ही रोहिणी काही ऐकणार नसते हे आबांना चांगलंच माहिती असतं, त्यामुळे मग आबा असा तोडगा काढतात. तोपर्यंत सरोज पण गप्प. सरोज विचार करते तसंही या मूर्ख रोहिणीच्या नादी लागण्यात काही अर्थच नाहीये आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला गप्प बसणं हेच गरजेचं आहे आणि म्हणून ती आता काहीच बोलत नाही. आणि मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते, यापुढे माझ्या जर का राहुलला तू या घराचा वंशज नाही असं म्हटलीस तर बघ, कारण मी या घरची मुलगी आहे, तू या घरची सून आहेस आणि माझंच रक्त राहुलच्या अंगात खेळते म्हणजे तो सुद्धा चांदेकरच आहे, ही गोष्ट तू विसरू नकोस सरोजवहिनी, असं म्हणत ती सरोजवती चिडते. तोपर्यंत आता इकडे आयोजक येतात आणि आता आयोजकांना आबा सांगतात, हे घ्या, तुमचा उगाचच खेळ वेळ जाया नको वाया, तुम्ही ना अनाऊन्समेंट करा, आमचा राहुल आहे ना तो येऊन अद्वैतची ट्रॉफी घेईल, आता तुम्ही हे सुरू करा. असं म्हटल्यावरती आयोजक म्हणतात, धन्यवाद आबासाहेब, कारण फार वेळ आम्ही थांबू शकत नाही आहोत. असं म्हणत आयोजक आता स्पर्धा सुरू करतात आणि ते सांगतात की यावेळचा बिझनेस ऑफ the year हा अवॉर्ड जो काही अद्वैत चांदेकर यांना मिळालेला आहे, तर काही अपरिहार्य कारणामुळे ते या ठिकाणी पोहोचू शकलेले नाहीत आणि त्यामुळे त्यांचा हा अवॉर्ड रिसीव्ह करण्यासाठी त्यांचाच भाऊ हा राहुल येईल. असं म्हटल्यावरती राहुल मोठ्या टेचामध्ये आता मात्र इकडे अवॉर्ड स्वीकार करण्यासाठी जणू काही हा अवॉर्ड त्याचाच आहे. आता अद्वैतच्याच नावाचा अवॉर्ड पण तो पण घेण्यासाठी इतका आटापिटा करणं हे किती मूर्खपणाचं आणि किती बालिशपणाचं असतं. जर अद्वैतच्या नावाचा अवॉर्ड हा याला काही ह्याच्या नावाने थोडी मिळणार असतो, पण नाही, कारस्थानं करायची आणि कारस्थानं मालिकेमध्ये दाखवायची, म्हणून आता काहीही काहीही या सगळ्यामध्ये चालू आहे आणि या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कारस्थानांची मालिका चालू झालेली आहे. हे सगळं चालू असताना सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. टाळ्या वाजवत कडकडाटामध्ये टाळ्यांच्या आता इकडे राहुलचं स्वागत केलं जातं आणि राहुल मोठ्या टेचात जणू काही आपलाच अवॉर्ड आहे अशा ह्याच्यामध्ये आविर्भावामध्ये अवॉर्ड घेण्यासाठी चाललेला असतो. अवॉर्ड घेण्यासाठी तो ज्या वेळेला अर्ध्या रस्त्यात म्हणजे स्टेअर चढून पूर्णपणे आता तिकडे पोहोचतो तोपर्यंत आता मात्र इकडे आयोजक पाहतात आणि त्यांना अद्वैत येताना दिसतो आणि अद्वैत चांदेकर, आता अद्वैत चांदेकर म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो मागे वळून पाहतो तर अद्वैत आलेला असतो. अद्वैत आलेला पाहिल्यावरती त्याच्या आता पायाखालची जमीन हादरते. हे काय, म्हणजे हा कसा काय इथे आला, इतकं सगळं करून सुद्धा याला या सगळ्यामध्ये इकडे आता यायची हे कशी काय झाली, असं म्हणत तो चिडून मागे बघतो आणि आता सरोज बघते. अद्वैत थोडासा वीक असतो, त्याला ड्रायव्हर पकडून आणत असतो, म्हणून सगळ्यांनाच टेन्शन येतं आणि सगळेजण धावत पळत आता तिकडे जायला लागतात. धावत पळत ज्या वेळेला तिकडे सगळे पोहोचतात, मग काय झालं अद्वैत, कसं झालं असं म्हणत सरोज त्याला पाणी देते. पाणी वगैरे प्यायला दिल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत थोडासा भानावरती येतो आणि भानावरती आलेला अद्वैतला आता इकडे सरोज म्हणते, काय झालं? अद्वैत म्हणतो, नाही नाही, फारसं काही झालेलं नाहीये, तू काळजी करू नकोस, असं म्हणत अद्वैत तिला समजावतो. तोपर्यंत संगीता विचार करते, कली कुठे आहे? म्हणजे आता इतकं सगळं घडल्यावरती कला आता कुठे राहिली? तिला आता कलेची काळजी वाटते कारण कला मागून येत असते. मग तोपर्यंत आयोजक सांगतात, चला आपल्याला अद्वैत चांदेकर हे आता लाभलेले आहेत आणि त्यांनाच आपण त्यांचा आता बक्षीस घेण्यासाठी या स्टेजवरती बोलवूया. इकडे राहुलला विचार येतो की हे कसं काय घडलं, म्हणजे मी जर का इतकं मोठं सेटिंग लावलं होतं तर या सगळ्यामध्ये अजून सुद्धा हा आला कसा? अद्वैत पाणी पितो आणि त्यानंतर त्याला सरोज सांगते, अरे सगळे लोक खोळंबलेत, तू स्टेजवरती गेलास तर बरं होईल. अद्वैत तसा स्टेजवरती जातो आणि तो खरं तर मागे वळून वळून कलाची वाट पाहत असतो स्टेजवरती जाण्यासाठी आणि त्यामुळे अद्वैत आता स्टेजवरती का जात नाहीये म्हणून सगळेजण घाबरलेले असतात किंवा अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. फायनली स्टेजवरती तो येतो, राहुल त्याला मिठी मारतो आणि आता स्टेजवरती ज्या वेळेला त्याला आता अवॉर्ड स्वीकारण्यासाठी सांगितलं जातं त्यावेळेला अद्वैत आता पाहायलाच लागतो आणि इकडे तिकडे पाहत असताना सरोज सांगते, अद्वैत अरे हे घे, ते सगळेजण तुझ्यासाठी थांबलेले आहेत, ते सगळेजण खोळंबलेले आहेत, तू त्यांना अजून वाट पाहायला लावू नको. असं म्हटल्यावरती अद्वैत इकडे तिकडे पाहतो आणि खरं तर एका यशस्वी पुरुषाच्या मागे असते ती म्हणजे स्त्री आणि त्या स्त्री आहे माझ्या यशाच्या मागे असलेली स्त्री म्हणजे माझी बायको, माझी बायको असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता कलाचं नाव घेतो. कलाचं नाव घेतल्यावरती मग मात्र कलाची धूमधडाक्यात एंट्री होते. कलाची एंट्री होते, अद्वैत तिला हात देतो, हात देऊन अद्वैत तिला आता इकडे वरती घेतो. वरती घेतल्यावरती मग मात्र आता कलाला आपला अवॉर्ड तो सुपुत्र करतो. हे सगळं केल्यावरती आता सरोजच्या रागाचा पारा चढलेला असतो. सरोज या सगळ्यामध्ये आता कशा प्रकारे डील करू शकणार हे येणाऱ्या भागातच.